हम साथ चले तो जीतेंगे, हाथ में हाथ चले तो जीतेंगे, जीतेंगे सारे दावे सारे वादे जीतेंगे, जीतेंगे दिल के ये मजबूत इरादे जीतेंगे, साथ चले तो जीतेंगे, हाथ में हाथ चले तो जीतेंगे।
अरे जब जान गए हैं कि बचना मुश्किल है तो ऐसा ही जान दे दे बिना लड़े।
तुम और मैं अगर हम हो जाएं तो ही बस हम जीतेंगे, वरना जीते भी तो अंदर अंदर बस गम जीतेंगे। तो हाथ छोड़ना मत, जज्बात तोड़ना मत, हम तूफानों में बनके औलाद चले तो जीतेंगे, साथ चले तो जीतेंगे, हाथ में हाथ चले तो जीतेंगे। दावा है दावा है जीतेंगे, वादा है वादा है जीतेंगे, हर पर्वत को दिक्कत को तोड़ेंगे, अपनों से अपनों को जोड़ेंगे।
ज्याप्रमाणे आपण कुटुंबियांची काळजी करतो त्याचप्रमाणे अपघातमुक्त शहरांसाठी वाहतुकीच्या नियमांचे पालन करणे गरजेचे आहे, असे आवाहन नवी मुंबई उपप्रादेशिक परिवहन कार्यालयातील मोटार वाहन निरीक्षक दिपाली जाधव यांनी दिपीक्षा मोटार ट्रेनिंग स्कूलचे अध्यक्ष अनुप आचरेकर यांनी आयोजित केलेल्या रस्ता सुरक्षा सप्ताहाच्या कार्यक्रमावेळी नवी मुंबईकरांना केले. दिघा येथे ऐरोली दिघा मोटार ट्रेनिंग सुरक्षा सप्ताह अंतर्गत प्रादेशिक परिवहन अधिकारी हेमांगी पाटील व उपप्रादेशिक परिवहन अधिकारी दत्तात्रय सांगोलकर यांच्या आदेशानुसार सहाय्यक प्रादेशिक परिवहन अधिकारी गजानन गावंडे यांच्या मार्गदर्शनाखाली उपप्रादेशिक परिवहन कार्यालय यांच्या मार्फत दिपीक्षा मोटार ट्रेनिंग स्कुल, ओम मोनेश्वर अमीर, श्रीहरी, तन्वी मोटार ट्रेनिंग स्कुल यांच्या संयुक्त विद्यमाने रस्ता सुरक्षा सप्ताहानिमित्त विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते, ज्यामध्ये जनजागृती रॅली, शालेय विद्यार्थ्यांना मार्गदर्शन शिबिर आयोजित केले गेले होते.
अरे जब जान गए हैं कि बचना मुश्किल है तो ऐसा ही जान दे दे बिना लड़े।
यावेळी दिघा येथील माझिउद्दीन स्कूलमध्ये मोटार वाहन निरीक्षक दीपाली जाधव, सहाय्यक मोटार वाहन निरीक्षक अभय जाधव, सहाय्यक मोटार वाहन निरीक्षक दत्तात्रय जगताप यांच्या उपस्थितीत सुरक्षा सप्ताह अंतर्गत काढण्यात आलेल्या रांगोळी स्पर्धेतील विजेत्यांना पारितोषिक देण्यात आले.
त्याचप्रमाणे विद्यार्थ्यांना वाहतुकीच्या नियमांचे पालन कसे करावे या संदर्भात माहिती देण्यात आली. तर वाहन चालकांना वाहतुकीच्या नियमांचे धडे देण्यात आले. तर रिक्षांना रस्ता सुरक्षा स्टिकर लावण्यात आले. त्याचप्रमाणे रस्ता सुरक्षा अभियानाच्या निमित्ताने रिक्षात सापडलेल्या वस्तू, दागिने यांचा परतावा करणाऱ्या प्रामाणिक रिक्षा चालकांना आदर्श रिक्षा चालक म्हणून मान्यवरांच्या उपस्थितीत सन्मान करण्यात आला. तर रिक्षा चालकांना आणि शालेय विद्यार्थ्यांना देखील तिळगुळ वाटप करण्यात आले. या प्रसंगी दिघा विभागापासून पटणी रस्ता मार्गे ऐरोली दिघागाव सर्कल आणि पुन्हा दिघापर्यंत जनजागृती रॅली काढण्यात आली. यावेळी मार्गदर्शन करताना मोटार वाहन निरीक्षक दीपाली जाधव यांनी वाहतुकीचे नियम दोन हजार एकोणवीस पासून कठोर करण्यात आले आहे. वाढवण्यात आलेला दंड हा पोलिसांना महसूल मिळवून देण्यासाठी नाही, तर वाहन चालकांमध्ये नियम व सुरक्षिततेची रुजवण करून अपघात रोखण्यासाठी असल्याचे स्पष्ट केले.
रस्ता सुरक्षा अभियान आपण दरवर्षीप्रमाणे जानेवारी महिन्यात आपण साजरा करतो आहे. या महिन्यामध्ये आपण शाळांमध्ये जाऊन, महाविद्यालयांमध्ये जाऊन, तसेच या प्रकारे रिक्षा चालक, बाईक रॅली, कार रॅली ह्या सगळ्या अशा विविध प्रकारचे उपक्रम आपण राबवत असतो आणि त्यामार्फत आपण सर्व लोकांना, रोड युजर्स जे आहेत, जे लोक रस्ता वापरतात, पादचाऱ्यापासून ते ट्रक चालकापर्यंत, या सगळ्यांना आपण रस्ता सुरक्षा ही आपला सर्व सर्वांसाठी आहे आणि या आपण कशा पद्धतीने रस्त्यांच्या नियमांचं पालन करायचं आहे आणि या नियमांचं पालन करून आपण कशा पद्धतीने आपण ॲक्सिडेंट फ्री नवी मुंबई आपण करण्याचा प्रयत्न करणार करतो आहे. तर यामध्ये लोकांना आवाहन आपण करतोय की तुम्ही नियमांचे पालन करा. चालकांना, कॅब ड्रायव्हर्स लोकांना आपण आवाहन करतोय की नियमाप्रमाणे सर्व कागदपत्र वैध ठेवून तुम्ही वाहन रस्त्यावरती चालवायचं आहे. वाहनाची सुरक्षितता आणि तसेच प्रवाशांची सुरक्षितता ही पूर्णपणे चालकाच्या हातात आहे. तर नियमाप्रमाणे आपण वाहन चालवल्यानंतर नक्कीच अपघातांचं प्रमाण आणि अपघातामध्ये मृत्यू पडणाऱ्यांचं प्रमाण आपण कमी करणार आणि ह्या उपक्रमात नवी मुंबई आर टी ओ या सर्वांना तुम्ही सर्वांनी त्याच पद्धतीने साथ द्यावी असं मी सगळ्यांना आवाहन करते.
याविषयी काही मान्यवरांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त करताना सांगितले.
मला वाटतं गेली पाच वर्ष दीपिक्षा मोटार ट्रेनिंग स्कूल यांच्या मार्फत हा कार्यक्रम आयोजित केला जातो. आजही तसंच या कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं आणि रस्ता सुरक्षा अभियान म्हणजे शून्य अपघात आणि जनजागृती यावर खरं म्हणजे आपण हा कार्यक्रम आयोजित केला होता. बरेच या ठिकाणी व प्रादेशिक परिवहन कार्यालय वाशी या ठिकाणी जाधव मॅडम, त्याचप्रमाणे जाधव सर, त्याचबरोबर जगताप साहेब आणि इतर मान्यवर, त्याचबरोबर अनुप आचरेकर, जुमुद्दीन स्कूलचा कर्मचारी वर्ग, इतर सर्व मान्यवर या कार्यक्रमाला उपस्थित होतं. अत्यंत छान प्रकारे हा कार्यक्रम पार पडला.
रिक्षा चालकही होतं. रिक्षा चालकांना या ठिकाणी उपप्रादेशिक कार्यालय परिवहन वाशी यांच्याही तर्फे त्यांना कसं आणि कशा प्रकारे नियमाची अंमलबजावणी करावी आणि अपघात होऊ नये म्हणून काही काळजी घेतली जाईल याचं सविस्तर प्रमाणे मार्गदर्शन केलं होतं.
च्या महाराष्ट्र शासनातर्फे दरवर्षी रस्ता सुरक्षा उपक्रम चालवण्यात येतो. हा उपक्रम खरंच वाहन चालकासाठी झाला की कुटुंबासाठी झाला, हा खूप महत्त्वाचा विषय आहे आणि शासन हा खूप एकदम आपल्या परीने अथक प्रयत्न करते की प्रत्येकाकडे रस्ता सुरक्षेची माहिती द्यावी. त्या परीने आम्ही दिपीक्षा मोटर ट्रेनिंग स्कूलतर्फे रस्ता सुरक्षा उपक्रम दोन हजार पंचवीस तर्फे अभियान राबवला होता. त्यामध्ये रांगोळी स्पर्धा, रिक्षांना वाहतूक नियम स्टिकर लावणे, वाहन रॅली काढणे असे अनेक उपक्रम राबवले. त्या उपक्रमामध्ये मोटर वाहन निरीक्षक दीपाली जाधव मॅडम, सहाय्यक मोटर वाहन निरीक्षक जाधव साहेब व सहाय्यक मोटर वाहन निरीक्षक जगताप साहेब यांनी विद्यार्थ्यांना वाहन चालकांना अनेक मार्गदर्शनाखाली चांगलं त्यांना माहिती दिली आणि त्यांनी खरंच जे विद्यार्थी असतात विद्यार्थ्यांनी पण सहभाग घेतला, विद्यार्थ्यांनी भाषण केलं, विद्यार्थ्यांना माहिती पडली, त्यांना मी पॅम्पलेट दिले आणि विद्यार्थ्यांनी रांगोळी पण चांगली उत्कृष्ट उत्कृष्टपणे काढली होती. या उपक्रमाअंतर्गत मी सर्वांना अशी माहिती देतो की एक आव्हान करतो की प्रत्येकाने जर आपल्या मुलांना गाडी देतात किंवा मोटरसायकल देतात, जर दोन लाखाची गाडी देत असतील तर पंचवीसशे रुपयात हेल्मेट नक्की द्यावा. आपले मुलं कशी कोणत्या प्रकारे वाहन चालवतात, नियमाचे पालन करतात की नाही किंवा ट्रिपल सीट चालवतात याकडे त्यांनी लक्ष द्यायला हवं, कारण की अपघाताचं प्रमाणच हे अठरा ते पंचवीस वर्ष आहे. म्हणून या रस्ता सुरक्षा उपक्रमाअंतर्गत मी सर्वांना आवाहन करतो, रस्ता सुरक्षा म्हणजे काय? रस्ता सुरक्षा म्हणजे पहिल प्रथम आपली सुरक्षा करणं हा आहे. आपण जर सुरक्षित असो असलो की प्रत्येक रस्त्यावर त्याला प्रत्येक घटक हा सुरक्षित राहतो. म्हणून या उपक्रमाअंतर्गत मी सर्वांना विनंती करतो की सर्वांनी वाहतूक नियमाचे पालन करावे आणि आपली स्वतःची रक्षा करून रस्ता सुरक्षा हा उपक्रम चांगला जल्लोषात साजरा करावा.